नमस्कार मित्रांनो, अ, एक राजकीय घडामोडी जी इंदापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणात कालच्यापासून गाजते, त्याच घडामोडीचा एक आढावा घेण्यासाठी मी सध्या आलेलो आहे. मी आहे पुण्यात. पुण्यात आपण पाठीमागे पाहत असाल निसर्ग कार्यालय आहे, जे पुणे जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं आणि अ, याच ठिकाणी जिल्ह्यातल्या सर्व राजकीय अ, घडामोडी घडतात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या. आता आपण पाहतोय की काही वेळातच या ठिकाणी अ, इंदापूर तालुक्याचे युवा नेते प्र- प्रवीण भैया माने यांचा प्रवेश होणार आहे. अगदी अ, असं म्हणतात की पवार साहेब येणार आहेत, रोहित दादा पण येणार आहेत आणि क- समर्थक या ठिकाणी अ, प्रवीण भैयांचे समर्थक या ठिकाणी यायला चालू झालेले आहे. आपण पाहतोय अ, गाड्या येत आहेत, पार्किंग वगैरे व्यवस्था या ठिकाणी चांगली असल्यामुळे इथं अ, सर्व सुलभ या ठिकाणी स्त- आहे. या ठिकाणी आता पाहतोय आपण अ, गावागावातून या ठिकाणी समर्थक यायला चालू झालेले आहेत. इंदापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी समर्थक अ, आलेले आहेत. खरं तर या समर्थकांच्या मनात नक्की काय चालू आहे हे आपण जाणून घेण्यासाठी अ, हा एपिसोड करतोय. कोण बोलतोय पहिल्यांदा? बरं बोला, काय भैया भैया साहेब आज प्रवेश करणार आहेत, काय पहिली काय भावना आहे?
भैयासाहेबांच्या प्रवेशाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा पूर्वी मजबूत होता आणि भैयासाहेबांच्या प्रवेशाने आणखी मजबूत होणार आहे. तरुणांची जी नवीन पिढी आहे, तरुण आणि ज्येष्ठ असा दोन्हींचा समन्वय भैयासाहेबांसोबत असल्यामुळं येणाऱ्या पुढच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट हा मजबूतीनं इंदापूर तालुक्यात काम करताना आपणास दिसेल.
आता आपण पाहतोय, आपण अगदी थेटच प्रश्न असा येतोय की तालुक्यामध्ये चर्चा आहेत की आता भैया साहेबांचा प्रवेश आहे, मग येणाऱ्या काळामध्ये विधानसभेची तिकिटाचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणात गाजला जातोय आणि एका बाजूला आप्पासाहेब आहेत तर एका बाजूला भैयासाहेब आहेत. काय वाटतं आता अ, विरोधक तर प्र- प्रचार करतात की ह्या दोघांचा आता जमणार नाही, कसं बघता याकडे?
आजपर्यंत इंदापूर तालुक्याच्या समाजकारणात, राजकारणात माने परिवार आणि जगदाळे परिवार हा एकत्र काम करत आलेला आहे. त्यांच्या कौटुंबिक संबंध चाळीस वर्षापासून दोन्ही घराण्यात आहेत. आजपर्यंतचा इतिहास त्यांनी सोबत काम केलेला आहे आणि इथून पुढेही ते सोबत काम करणार आहेत. त्याच्यामुळं जे विरोधकांनी गैरसमज पसरवायचा प्रयत्न केला आहे तो कदापि इंदापूर तालुका खपवून घेणार नाही.
बरोबर. आता अ, आपण पाहतोय, तुमचं वय किती? हा वय सांगा, वय किती? साठ वय. क- कुठून आलेत तुम्ही?
इंदापूर तालुका गोंदेमधून.
बर, गोंदीमधून. बघा ह्यांच्या ह्यांच्या खिशावर एक लेबल आहे आणि त्या लेबलवर बघा प्रवीण भैया मानेंचा फोटो आहे. काय वाटतं प्रवीण भैया कसं नेतृत्व आहे?
प्रवीण भाई नेतृत्व चांगले आहेत आणि हे वशीर आहेत आणि सर्व त्यांच्या पाठीशी आम्ही आलेलो आहे.
सर्व पाठीशी आले.
हो, इंदापूर तालुक्यात.
बरोबर. काय विधानसभेची जर तयारी अ, बघायची म्हणलं तर विधानसभेची अ, आता उमेदवार कुठलाही असू द्या, पोझिशन सध्याची काय आहे नक्की?
पोझिशन सध्या शरद पवार साहेबांचीच आहे. शरद पवार साहेबांनाच या ठिकाणी इंदापूर तालुक्यातनं भरपूर मोठ्या प्रमाणात लीड मिळणार आहे.
लीड मिळणार. बरं. चला, पवार साहेबांचं पवार साहेबांचं या ठिकाणी अ, जास्त वजन आहे म्हणतात, काय काय तथ्यता आहे?
जुना माणूस आहे आणि शेतकऱ्यांचं आणि सगळ्यांचं प्रेम आहे पवार साहेबावरती. त्याच्यामुळं अं, पवार साहेबाला लोकसभेला बी जास्त तालुक्यातनं मतदान दिलं होतं सुळेबाईंना, आणि त्याप्रमाणे प्रवीण माने त्यांच्याकडे प्रवेश करणार आहेत. त्यांना काही अडचण येणार नाही आणि सगळी जनता त्यांच्याबरोबर राहील. विरोधकांनी काही प्रचार केला तरी काही उपयोग होणार नाही.
हम्म. बघा, विरोधकांनी काही प्रचार केला तर काही उपयोग होणार नाही असं म्हणलं जातंय आणि समर्थक अगदी खुश आहेत, कारण गेल्या अ, लोकसभेच्या वेळेस आपण पाहिलं की असं म्हणतात की काही दबाव होता त्यांच्यावर आणि त्या दबावापोटी ते अ, अजितदादांच्या गटात गेलेले होते. परंतु आता हे सर्व गोष्टी अ, ब- म्हणजे झालेल्या आहेत. आता ते सगळं स- संपून एक नवीन जोमाने हे सर्व कार्यकर्ते विधानसभेची तयारी करणार आहेत. पवार साहेब जे सांगतील तोच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल अशीच या सर्वांची भावना आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. आपण लाईव्ह कव्हरेज करणार आहे, प- प्रवेशाचं लाईव्ह कव्हरेज करणार आहे आणि अ, आपणापर्यंत ती पोहोचवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. तुर्तास मी इथेच थांबतो. मी श्रीयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, पुणे.